आपण महाराष्ट्रीयन लोक ना आठवड्यातनं 2 ते 3 वेळा आमटीही लागतेच, त्याशिवाय आपल्याला करमतच नाही. आणि आपण काय करतो, आपल्या घरातल्या 1-2 रेसिपीज असतात त्या सालटून पालटून करतो. पण आमटी भात म्हणजे काय, किंवा आमटी म्हणलं की ती कशाबरोबर पण जाते. मग भात घ्या, भाकरी घ्या, कम्फर्ट फूड असं मस्त खायला भारी लागतं. आणि यामध्ये जर आपल्याला व्हेरिएशन्स मिळाले तर आज आपण आमटीचे 4 वेगवेगळे प्रकार बघतोय. अगदी करायला सोपे आहेत, तेच साहित्य वापरून फक्त थोड्याफार फरकाने या आमट्या होतात, पण चवीला 101 लागतात. म्हणजे प्रत्येक आमटीची चव वेगवेगळी आहे. आज तुम्हाला ते 4 आमटीचे प्रकार शिकायला मिळणार आहेत. शिकायच्यात रेसिपी तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण आमटीचे 4 वेगवेगळे प्रकार करणार आहोत. म्हणजे तुम्हाला आधी कळलंच आहे आपण काय करायचं आहे. आपण मराठी लोक म्हणजे आमटीशिवाय आपलं पान हलत नाही. तर थोडेसे वेगळे 4 पद्धतीच्या आमट्या मी तुम्हाला शिकवणार आहे, जसं तुम्हाला आता या उन्हाळ्याच्या दिवसात काही वेगळं पटकन करायचं तर उपयोग होईल. रेसिपीला सुरुवात करूया. तर आमटीचा पहिला प्रकार आहे चिंच गुळाची आमटी, जी करायला खूप सोपी आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपण घेतली 1 कप शिजवलेली तुरीची डाळ, 2 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा चिंचेचा कोळ, 1 चमचा चिरलेला गूळ, 1 चमचा गोडा मसाला, 1 चमचा मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि थोडीशी चिरलेली कोथिंबीर. तर त्यासाठी पातेलं गरम करायला ठेवलं आहे, त्यामध्ये घ्यायचं आहे 2 चमचे तेल. आणि हो, हे आपलं सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे, जे शुद्ध पारंपरिक आहे, ज्यामध्ये कोणतेही केमिकल्स वापरले जात नाहीत. एकदा जरूर वापरून बघा. ऑर्डर करण्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल गरम झालं, यामध्ये घालूया मोहरी. आता आमटी करताना मोहरी तडतडली पाहिजे. वरण करा, आमटी करा, कारण आहे तर आपण तेवढ्या एवढ्याच गोष्टी घालतो, त्या पण नीट नाही झाल्या तर मग चव बिघडते. तर मोहरी तडतडली, तुम्हाला आवडत असेल तर जिरंही घालू शकता, पण या आमटीत जिरं वापरलं जात नाही. थोडासा कढीपत्ता, हिंग, गॅस कमी करायचा. मोहरी तडतडल्यानंतर हळद घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घालू म्हणजे फोडणी करपणार नाही. आणि मग यामध्ये घालूया शिजवलेली तुरीची डाळ. आमटी जशी घट्ट पातळ हवी त्याप्रमाणे पाणी घालायचं. याला एकदा मिक्स करूयात. ही उकळून अजून थोडीशी घट्ट होणार, त्यामुळे अजून पाणी घालू. तर पाणी घालताना आपल्याला जेवढी डाळ शिजलेली असते ना त्याच्या 1.5 ते दुप्पट पाणी घालायचं, किंवा तुम्हाला जशी घट्ट पातळ हवी तशी. आता यामध्ये घालूया चिंचेचा कोळ, चिरलेला गूळ. चिंच आणि गूळ तुम्ही आवडीप्रमाणे जशी गोडी आंबट आवडतं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता.
यामध्ये घालू चवीप्रमाणे मीठ आणि मिरची पावडर. गॅस कमी करूया, याला छान उकळी पण आली आहे. याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं उकळून द्यायचं. याच्यावर झाकण वगैरे ठेवण्याची गरज नाही, असंच मंद आचेवर 3-4 मिनिटं उकळून देऊ. तर आमटी 3-4 मिनिटं मस्त उकळून घेतलेली आहे. आता यामध्ये खरी चव देतो तो गोडा मसाला, तो मी शेवटी घातला. गोडा मसाला घालायचं, याला मिक्स करायचं आणि 2 मिनिटं शिजून द्यायचं. तर 2 मिनिटं गोडा मसाला घालून उकळलं आणि आता एक वेगळाच मस्त सुवास येतो याचा. चिरलेली कोथिंबीर घालू, कारण गोडा मसाल्याने या आमटीला खरी चव येते बरं का. याला मिक्स करूयात आणि गॅस करूयात बंद. आपली ही मस्त गोडा मसाला वापरून केलेली ब्राह्मणी पद्धतीची चिंचगुळाची आमटी तयार झाली. असा गरमागरम भात आणि त्याच्यासोबत ही चिंचगुळाची आमटी अशी चटकदार आंबट गोड तिखट चवीची खूप भारी लागते. आता आपण दुसरा प्रकार करतोय, आमच्या घरी केली जाणारी लसणाच्या फोडणीची आमटी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपण घेतली 1 कप शिजवलेली तुरीची डाळ, त्यासाठी घेतोय चवीपुरतं मीठ, पाव चमचा हळद, 2 चमचे काळं तिखट, 1 चमचा मिरची पावडर. फोडणीसाठी आपण घेणार आहोत 2 टेबलस्पून तेल, पाव चमचा मोहरी, 1 टेबलस्पून एकदम बारीक चिरलेला लसूण, पाव चमचा हिंग, चिरलेली कोथिंबीर आणि कढीपत्ता. तर ही लसणाची आमटी 2 प्रकारे करतात. एक तर पातेल्यातच फोडणी करायची, त्यावर डाळ ओतून ती आमटी तयार होते, तशीही केली जाते. किंवा बरेच जण काय करतात, आधी वरण करून घेतात आणि मग वरून लसणाचा तडका देतात. आपण तशी करतोय. आणि हो, इथं मी काळं तिखट सांगितलंय, जे आमच्या घरचं तिखट आहे, जे सोलापूर भागात केलं जातं. पण जर तुम्हाला तुमच्या घरचा साठवणीचा मसाला वापरायचा असेल तरी चालेल. चला आता भांडं तापायला ठेवलंय, यामध्ये घ्यायचंय डाळ. आता डाळीच्या दीडपट पाणी घालूयात, म्हणजे तुम्हाला जशी आमटी घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घालायचं. आमच्याकडे शक्यतो ना ही आमटी थोडी पातळ केली जाते, कारण ही आम्ही भाकरीबरोबर चुरून खायला करतो. याला मिक्स करूया. आता यामध्ये घालूयात हळद आणि मीठ. याला मिक्स करू, गॅस मोठा करू आणि एक उकळी आणू. तर चला वरणाला उकळी आली आहे. उकळी आली की गॅस कमी करायचा आणि 2-3 मिनिटं वरण उकळून द्यायचं. तर वरण आपलं 3-4 मिनिटं उकळतंय. आता आपण याची फोडणी करूयात. याला मी असंच दुसऱ्या गॅसवर शिफ्ट करते. आता कढल्यामध्ये घ्यायचे 2 टेबलस्पून तेल. तेल गरम झालं, यामध्ये घालू मोहरी. अशी तडतडली पाहिजे मोहरी. आता घालायचं आहे हिंग, कढीपत्ता आणि ठेचलेला लसूण. लसूण भरपूर घालायचा बरं का. तर लसूण छान असा खरपूस होईपर्यंत परतायचा आहे. तर का लसूण छान परतला तर यामध्ये घालते मी थोडीशी चिरलेली कोथिंबीर. आपला तडका तयार झाला आहे. आता दुसरीकडे वरण पण आपलं उकळलेलं आहे. यावर घालायची मिरची पावडर आणि तिखट.
आता काय करायचं, आपला तडका तर गरम गरम आहेच, हा गरम गरम तडका या तिखटावर घालायचा. याने काय होतं, तिखटाचा कच्चेपणा पण निघून जातो आणि ठसका उठत नाही. याला मिक्स करून घ्यायचं. कडल्यामध्ये पण आपण थोडी आमटी घालायची, म्हणजे सगळं तेल वगैरे सगळा तडका आहे ना याच्यात व्यवस्थित उतरला जातो. याला मिक्स करायचं आणि 2 मिनिटं मंद आचेवर उकळून घ्यायचं. हे बघा, हे किती रंग मस्त आलेला आहे. उकळली की अजून छान रंगावर तयार होईल. आणि हे बघा, आपण फोडणी दिल्यानंतर याला 2 मिनिटं उकळलं, काय रंग आलाय. मगाशीच्या आमटीचा पण रंग छान होता, याचाही छान आहे, पण दोन्ही रंग वेगवेगळे आहेत. आणि हीच तर खासियत आहे महाराष्ट्रीयन आमट्यांची. यावर घालायची चिरलेली कोथिंबीर. गॅस करूयात बंद. आपली ही लसणाच्या फोडणीची आमटी तयार झाली. आता आमटीचा तिसरा प्रकार बघूयात, कांद्याच्या फोडणीची आमटी. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपण घेतली 1 कप शिजवलेली तुरीची डाळ. फोडणीसाठी लागेल 2 चमचे तेल, पाव चमचा मोहरी, कढीपत्ता, पाव चमचा हिंग, एक लहान चिरलेला कांदा, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 2 चमचे चिंचेचा कोळ, 1 मोठा चमचा चिरलेला गूळ, 2 चमचे गोडा मसाला, चिरलेली कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ. तर आता फोडणीसाठी तेल चापवलंय, 2 चमचे तेल घेतलं, मोहरी घालायची, मोहरी तडतडली, कढीपत्ता घालूया, हिंग घालायचा आणि चिरलेला कांदा घालू आणि याला परतून घेऊ. तुम्हाला पाहिजे तर इथं तुम्ही लसूण पण घालू शकता थोडा ठेचून. कांदा परतला, आता घालायची हळद, मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर घालायची. इथं मी थोडंसं पाणी घालतेय म्हणजे तिखट करपणार नाही. आणि याला परतून घ्यायचं. याला परतून घेतलं, आता शिजवलेली डाळ घालायची. पाणी घालूयात गरजेप्रमाणे, चवीपुरतं मीठ घालायचं. याला मिक्स करून घेऊ आणि उकळी आणू. तर आमटीला मस्त खळखळून उकळी आली आहे. गॅस करायचा आहे कमी. यामध्ये घालूयात चिंचेचा कोळ, गूळ किंवा तुम्ही साखर घालू शकता आणि गोडा मसाला. यामध्ये मी गोडा मसाला थोडा जास्त घातला कारण चव छान येते. कोथिंबीर घालू, याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर 3 ते 4 मिनिटं उकळून द्यायचं. मग आपली आमटी तयार होईल. तर आमटी उकळून घेतली, यावर घालायची चिरलेली कोथिंबीर. गॅस करूयात बंद आणि आपली ही कांद्याच्या फोडणीची आमटी तयार झाली. ही आमटीसुद्धा तुम्ही भाताबर भाकरीबरोबर खा, मस्त लागते. खास करून भाकरीबरोबर ही आमटी खूप मस्त लागते. आता आपला आमटीचा चौथा प्रकार करतोय, त्याची मी तयारी आधीच करून ठेवली आहे. त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते आधी सांगते. तर आपण घेतली आहे अर्धी वाटी उडदाची डाळ, पण यामध्ये मी थोडीशी पिवळी मूग डाळ मिसळलेली आहे. तुम्ही फक्त उडदाची डाळ घेऊ शकता, सोबतच थोडी चण्याची डाळ पण वापरू शकता. अर्धी वाटी उडदाची आणि मुगाची मिक्स डाळ घेतली आहे. एक तमालपत्र आपल्याला लागणार आहे, हे डाळ शिजवण्यासाठी लागेल. आपण याचं एक वाटण करतो, त्यासाठी इथं मी घेतली आहे थोडीशी कोथिंबीर, 2 टेबलस्पून भाजलेलं सुकं खोबरं, 10 ते 12 लसूण पाकळ्या, थोडासा कढीपत्ता आणि 3-4 हिरव्या मिरच्या. फोडणीसाठी लागेल पाव चमचा मोहरी, थोडासा कढीपत्ता, पाव चमचा जिरं, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 टेबलस्पून चिरलेला लसूण आणि चवीपुरतं मीठ.
आता उडदाची आमटी करण्यासाठी कुकरमध्ये आपण करतोय, तर त्यामध्ये कुकर गरम करायला ठेवला आहे. या दोन्ही डाळी मी काढून घेणार आणि मंद आचेवर याला हलकेसे डाग येईपर्यंत भाजायच्यात. फक्त उडदाची डाळ जरी घेतली तरी पण ती भाजून घ्यायची, कारण उडदाची डाळ मुगाची डाळ ही चिकट असतात ना, मग आमटीला चिकटपणा कमी होतो, त्यामुळे मंद आचेवर भाजायचं. यामध्ये चमचाभर हरभऱ्याची डाळ पण खूप छान लागते बरं का, तुम्हाला जर घालायची असेल तर ती सुद्धा याच्यासोबत घालून भाजून घ्या. तर डाळ 3-4 मिनिटं भाजली. उडदाच्या डाळीचा जो सुवास असतो ना, भारी. गॅस करूयात बंद. डाळ आपण थोडी कोमट करायची आणि स्वच्छ धुवून घ्यायची. तर डाळ स्वच्छ धुतली, यामध्ये घालायचे पाणी. डाळीच्यावर इंचभर येईल एवढं पाणी घालायचं. डाळ शिजताना एक तमालपत्र घालायचं. गॅस चालू केलाय, कुकरचं झाकण लावू आणि 3 शिट्ट्या करून डाळ शिजवून घेऊ. तर कुकरच्या 3 शिट्ट्या झाल्या. डाळ कशी शिजली बघूया. तर डाळ बघा छान अशी मौसूद शिजलेली आहे. डाळ थोडी घोटून घेऊयात आणि आता याचं वाटण करून घेऊ. तर वाटणाचं सगळं साहित्य मिक्सरच्या छोट्या भांड्यात काढूयात. लसूण, कढीपत्ता, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि भाजलेलं सुकं खोबरं, किंवा तुम्ही पाहिजे तर इथं कच्चं खोबरं वापरलं तरी चालेल. आता पाणी घालायचं नाही, याचं वाटण करूया. आणि हे घ्या, आपलं हे वाटण तयार झालं. पाणी घालायचं नाही, असंच जाडसर वाटायचं. आता काय करूयात, आपली ही डाळ शिजली आहे. मिक्सरचं हे जे वाटण आहे ते सगळं आपण या डाळीमध्ये घातलं. हे जे कच्चं वाटण घालतो ना त्याची पण एक वेगळी चव असते बरं का. वाटण घालायचं आणि डाळ वाटणासोबत चांगली घोटून घ्यायची. आता यामध्ये घालायचं आहे पाणी. जशी आमटी तुम्हाला घट्ट पातळ पाहिजे त्याप्रमाणे पाणी घाला. उडदाची डाळ आहे त्यामुळे जरा चिकट असते, पाणी थोडंसं जास्त घालावं लागतं. तर हे बघा, याला घोटून घेतलंय, इतपत पातळ ठेवलंय. फोडणी करूया. फोडणीसाठी पातेल्यात तेल घेतलंय. तेल तापलं की घालूया मोहरी. मोहरी तडतडली, जिरं घालायचं, मग जाईल हिंग, कढीपत्ता, लसूण घालायचा आहे बारीक चिरलेला किंवा ठेचलेला, आणि याला मस्त परतून घ्यायचं. लसूण परतला, यामध्ये जाईल हळद. हळद मिक्स करायची. आता याला मस्त चरचरीत फोडणी पाहिजे. गॅस मी थोडा वेळ मोठा करते म्हणजे मग तेलाला छान ताव येतो आणि मग यामध्ये घालू घोटलेली डाळ. वरण किंवा आमटीला फोडणी देतो त्यावेळी असा चरचरीत आवाज आला पाहिजे. आता जशी गरज पडेल तसं पाणी घालायचं. मी वर अजून साधारण एक अर्धा पाऊण कप पाणी घातलं. याला मिक्स करूया. आता यामध्ये घालायचं आहे चवीप्रमाणे मीठ. याला मिक्स करून घ्यायचं आणि गॅस मोठा करून उकळी आणायची. तर याला मस्त खळखळून उकळी आली आहे. गॅस कमी करायचा आणि झाकण न देता याला 3-4 मिनिटं मंद आचेवर उकळून घ्यायचं. तर 4 ते 5 मिनिटं मंद आचेवर आमटी मस्त खळखळ उकळली आहे. हे बघा किती छान दिसतेय. गॅस करूयात बंद.
आणि आपला हा आमटीचा चौथा प्रकार उडदाच्या डाळीची आमटी तयार झाली. इथं हिरवी मिरची वापरताना थोडीशी जास्त वापरा, कारण त्या मिरचीचा तिखटपणा या आमटीमध्ये खूप मस्त लागतो. किंवा तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही थोडीशी तुमच्या प्रमाणामध्ये मिरची वापरली तरी चालेल. आणि ही आमटीसुद्धा तुम्ही भातासोबत, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत खाऊ शकता, खूप मस्त लागते. किंवा नुसती पिण्यासाठी वाटीमध्ये घेऊनसुद्धा छान लागते. तर इथं आज आपण आमटीचे 4 प्रकार बघितले. तुम्हाला यातला कुठला प्रकार आधी माहिती होतं का हे मला कमेंटमध्ये सांगा, किंवा तुमच्याकडे काही वेगळा प्रकार असेल तर त्याची रेसिपी मला सांगा, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये ती रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न करूयात. तर I hope आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. आवडला तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.